नमस्कार मित्रांनो, मी शुभांगी पाटील. या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी नवीनच ब्लॉग करायला सुरुवात केली आहे. तर ब्लॉग कसा आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा. झालं का तुमचं चहा पाणी? बघा, आमच्या इकडे आज सकाळी सकाळीच पाऊस चालू आहे. सकाळी सकाळीच बेलं लावून, आज शनिवार आहे ना, तर बघा सकाळी सकाळीच पाऊस चालू आहे. म्हणजे कुठं जर बाहेर जायचं असलं ना तर पाऊस म्हणते कुठं जाऊ नका बघू. सकाळी सकाळीच पाऊस चालू आहे. वातावरण बघा कसं पावसाचं झालेलं आहे. नुसतं आभाळ आहे, चांगलं अंधारून आलेलं आहे आणि खूप सारा पाऊस येत आहे सकाळी सकाळीच. आणि आमच्या घरी आहे चालू सकाळी सकाळी नाश्त्यासाठी रात्रीच्या राहिलेल्या पोळ्या. तर अशा चहासोबत खायला खूप छान लागतात खुरून खुरून. तुम्ही पण या अशा पोळ्या कोणाकोणाला आवडतात तर सांगा. बघा कशा काढणं चालू आहे चहा संग खायला छान छान. आणि आमची शिवांश आणि शिवांजली पहा कशी झोपलेली आहेत. उठा पटापट, चला चला उठा. तर बघा टीव्ही लावून दिली आणि नुसतं टीव्ही पाहायचं आहे. झोपेतून उठले काहीच नाही, टीव्हीच पाहणं चालू आहे. उठ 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 उठ. काय होत आहे आता? हे आहे ना, हे खूप लागते चहा पण माझ्या मुलाला नाही आवडते म्हणून ते करत असते. आणि हे दूध आहे, दूध आहे आपण घेतो का? या चहा प्यायला. या. संपली आमच्या घरातली. चहा चहा बनत आहे. हे दूध आणि त्याच्यात थोडा थोडा चहा. आता चहा शिजत आहे. चहा झाल्यानंतर त्याच्यात चहा टाकायचा आणि मग ते खायला द्यायचं. मग नंतर पाऊस चालू झालेला आहे जोरात. पहा किती पाऊस चालू आहे. पावसात मस्त गरम गरम भजे खायला या. भजे करणार आहे तर या भजे खायला सर्वांनी. बघा किती पाऊस चालू आहे जोरात. चहा शिजला, काळा चहा झाला आहे. तर आता मुलांना थोडा थोडा द्यावा लागतो त्यामध्ये. आणि नंतर आता टाकू त्यामध्ये दूध. दूध टाकून पुन्हा चहा शिजवायचा. चहा शिजला. बघा चहा शिजला, मस्तपैकी चहा झालेला आहे गरमागरम. तर या पटापट चहा प्यायला सर्वांनी. तुमच्या घरी आमच्या बाबाला डब्यात चहा लागते, डब्यात चहा पितात ते, त्यांना डब्यात चहा पाहिजे. चहा तर या सर्वांनी चहा प्यायला या पटापट.
ही आमची दिदी.
ही आमची दिदी उठली आता. आता बघा ब्रश असून ते त्याने दांत घासते आणि ब्रश दिला फेकून तिने. हे घ्या चहा तुमचा.
चहा आहे आणि असं खायचं असते चहा बुडून मस्त लागते चहा बरोबर. आणि तुमच्या मुलांना पण द्या खायला हे. रात्रीच्या पोळ्या उरलेल्या असतील ना तर त्या तेलामधून तळायच्या आणि अशा खुरून खुरून बनवायच्या आणि मस्त असं दूध द्यायचं. त्या दुधामध्ये खूप छान लागतात मुलांना आणि खायची सवय पण लागते खूप छान. आणि बघा मुलंसुद्धा खातात आणि तुमची दाजीसुद्धा खातात. हे बघा चहा दिलेला आहे आणि बघा कसं खाणं चालू आहे. ते पण चहासोबत हेच खातात. आमच्या घरी दुसरं काय नसते, मस्त लागते म्हणतात, चांगलं लागते म्हणतात चहासोबत. तर तुम्ही पण असंच बनवा. हे बघा चहा आहे अजून राहिलेला, मी मुलांचा काढून ठेवलेला आहे. हा माझा चहा आहे, मी पण चहा घेत आहे. तर सर्वांनी चहा घ्यायला या. बघा कसा नाश्ता चालू आहे. ते बाबा आहे, त्या बाबांना काय नाही पाहिजे चहा प्यायला. सकाळचा चहा नाश्त्याचा तर कसा आला तर नक्की कमेंट करून सांगा. पूर्ण व्हिडिओ बघा आणि पूर्ण व्हिडिओमध्ये काय दिसते तुम्हाला तर नक्की सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ बघून लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करा आणि धन्यवाद सर्वांना. गुड मॉर्निंग मित्रांनो, झाला का तुमचं चहा पाणी? बघा आमच्या इकडे आज सकाळी सकाळीच पाऊस चालू आहे. सकाळी सकाळीच दिलं लावून, आज शनिवार आहे ना, तर बघा सकाळी सकाळीच पाऊस चालू आहे. म्हणजे कुठं जर बाहेर जायचं असलं ना तर पाऊस म्हणते कुठं जाऊ नका बघू. सकाळी सकाळीच पाऊस चालू आहे. वातावरण बघा कसं पावसाचं झालेलं आहे. नुसतं आभाळ आहे, चांगलं अंधारून आलेलं आहे आणि खूप सारा पाऊस येत आहे सकाळी सकाळीच. आणि आमच्या घरी आहे चालू सकाळी सकाळी नाश्त्यासाठी रात्रीच्या राहिलेल्या पोळ्या. तर अशा चहासोबत खायला खूप छान लागतात खुरून खुरून. तुम्ही पण या अशा पोळ्या कोणाकोणाला आवडतात तर सांगा. बघा कशा काढणं चालू आहे चहा संग खायला छान छान. आणि आमची ते शिवांश आणि शिवांजली पा कशी झोपलेली आहेत. उठा पटापट, चला चला उठा. तर बघा टीव्ही लावून दिली आणि नुसतं टीव्ही पाहत आहे. झोपेतून उठले काहीच नाही, टीव्हीच पाहणं चालू आहे. उठ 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 उठ, नाही उठत म्हणते. नाश्त्याचा पत्ता तयार झाला. बघा आता मी ठेवतो चहा. चहा ठेवत आहे आता. ते आहे ना, हे खुरून खुरून लागते चहा संग. माझ्या मुलाला लय आवडते हे, म्हणून ते ठेवते, करत असते मी. आणि हे दूध आहे, दूध आहे. आता ठेवतो चहा. या चहा प्यायला, चहा घ्यायला या. संपली आहे आमच्या घरची चहा झाला आहे. आता चहा शिल्लक आहे. मसाला भाज्या पोळ्या आणि मुलांना दूध पाहिजे लागतो.
आणि ते मुलीचं त्यांना पण दूध लागते आणि त्याच्यात थोडा थोडा चहा. आता चहा शिजत आहे. चहा झाल्यानंतर त्याच्यात चहा टाकायचा आणि मग ते खायला द्यायचं. मग नंतर स्वयंपाक. आता पाऊस जास्तच वाढला. आता पाऊस चालू झालेला आहे जोरात. पहा किती पाऊस चालू आहे. पावसात मस्त गरम गरम भजे खायला या. भजे करणार आहे तर या भजे खायला सर्वांनी. बघा किती पाऊस चालू आहे जोरात. चहा शिजला, काळा चहा झाला आहे. तर आता मुलांना थोडा थोडा द्यावा लागतो त्यामध्ये काळा चहा. आणि नंतर आता टाकतो त्यामध्ये दूध. नंतर आपण पुन्हा चहा शिजवायचा. चहा शिजला, चहा शिजला. आता या चहा प्यायला सर्वांनी पटापट. बघा चहा शिजला, मस्तपैकी चहा झालेला आहे गरमागरम. तर या पटापट चहा प्यायला सर्वांनी. तुमच्या घरी आमच्या बाबाला डब्यातच चहा लागते, डब्यात चहा पितात ते, त्यांना डब्यात चहा पाहिजे. हे बघा चहा. तर या सर्वांनी चहा प्यायला या पटापट.
ही आमची दीदी.
ही आमची दीदी उठली आता. आता बघा ब्रश असून ते त्यांनी दात घासते आणि ब्रश दिला फेकून तिने. हे घ्या चहा तुमचा. या चहा प्यायला. हे बघा मस्त चहा आहे आणि हे असं खायचं असते चहात बुडून, मस्त लागते चहा बरोबर. आणि तुमच्या मुलांना पण द्या खायला. हे रात्रीच्या पोळ्या उरलेल्या असतील ना तर त्या तेलामधून तळायच्या आणि अशा खुरून खुरून बनवायच्या आणि मस्त असं दूध द्यायचं. त्या दुधामध्ये खूप छान लागतात मुलांना आणि खायची सवय पण लागते खूप छान. आणि बघा मुलंसुद्धा खातात आणि तुमची दाजीसुद्धा खातात. हे बघा चहा दिलेला आहे आणि बघा कसं खाणं चालू आहे. ते पण चहासोबत हेच खातात. आमच्या घरी दुसरं काय नसते, मस्त लागते म्हणतात, चांगलं लागते म्हणतात चहासोबत. तर तुम्ही पण असंच बनवा. हे बघा चहा आहे अजून राहिलेला, मी मुलांचा काढून ठेवलेला आहे. हा माझा चहा आहे, मी पण चहा घेत आहे. तर सर्वांनी चहा घ्यायला या. बघा कसा नाश्ता चालू आहे. ते बाबा आहेत, त्या बाबांना काय नाही पाहिजे चहा प्यायला, फक्त नुसतं चहा पितात ते, ते काही खात नाहीत काहीच. तर मग नक्की सांगा, आमच्या गरीबाचा व्हिडिओ काढलेला आहे सकाळ सकाळचा चहा नाश्त्याचा, तर कसा आला तर नक्की कमेंट करून सांगा. पूर्ण व्हिडिओ बघा आणि पूर्ण व्हिडिओमध्ये काय दिसते तुम्हाला तर नक्की सांगा कमेंट करून.
आणि व्हिडिओ बघून लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघा आणि धन्यवाद सर्वांना.